नमस्कार मित्रांनो, आईला कोणीच नाही, काय भानगड आहे? आज मी हॉटेलवर लवकर आलो का काय? सकाळच्या 9 वाजले तर अजून कुणीच आलेलं दिसत नाही. बघू, तरी पण आले असते ना, तर मी आतमध्ये जाऊन बघतो कोण कोण आलं आहे ती. तर आज आहे मित्रांनो गुरुवार, आज काय थोडं हॉटेलमध्ये शांतताच असते, त्यामुळे काही विषयच नाही. आज पण नेहमीप्रमाणे आज मटण वगैरे बनवायचं, मटण आणलं आहे, सगळं टाकलं या. अजून काय कोणी म्हणजे रवी भाऊ आणि दीपक शेठ, सचिन दाजी, बरेच कामगार आले, पण ते आतमध्ये किचनमध्ये जरा कसं म्हणलं, थोडा बाहेरून म्हणलं व्हिडिओ काढावं, हॉटेलची परिस्थिती काय आहे, कसं आहे ते सगळं. इकडं आपले कॉटेज आहेत ना, आपण इकडं कॉटेजकडं आलोया. ते कॉटेज आहेत आपली, आपली म्हणजे आपल्या हॉटेलची. तर माणसाला बसायला सोय आहे अशी, बघा हो का, आहे का. तर नेहमीप्रमाणे मित्रांनो आपला व्हिडिओ आहे, काय विशेष असं त्यात नाही, तरी पण तुम्ही बघता, त्यामुळं बरं वाटतं. पण थांबा, लगेच वर ढकलत जाऊ नका, असं लगेच स्किप करू नका लगेच. तर काय होतं, तुम्हाला कळत नाही नेमकं मी काय बोलणार आहे, काय म्हणणार आहे, काय ते कळत नाही. इकडं अजून तसंच आहे, रात्रीचं खरकटं वगैरे टेबल साफ केलेलं नाही वाटतं. हे एक कॉटेजमधलं राहिलं असेल असं मला वाटतं. माझा हात आडवा येतोय काय, काय होतं, एका हाताने मला मोबाईल धरता येत नाही, अवघडून जातोय हात. तर बघू रवी भाऊ वगैरे काय करते ते, काय नाही, काय चाललंय त्यांचं. आलाय रवी. ए मयूर, अरे काय आहे? हा काय ना?
छन्नी छन्नी.
इकडे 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 इकडे. आता बघा आपण ह्यांच्याकडे कशाला काय म्हणतात, कसली छन्नी आणायला चाललाय?
चाय गाळणी.
चाय गाळणी. मग छन्नी काय म्हणतोय? आमच्याकडे छन्नी कशाला म्हणतात माहिती का? दगड फोडायला एक असं बारकं एवढं लोखंड असतं, त्यावरून हातोड्याने आणायचं, त्याला छन्नी म्हणतात.
हे छन्नी छन्नी, मग ते छन्नी सवय लागली.
तर छन्नी म्हणजे चहा गाळणी आणायला चाललाय तो.
आता चहा गाळणी म्हणतो.
आता तुझं गाव कुठलं आहे?
अकोला.
अकोल्याचं आहे का तू? अकोल्यामध्ये गाव कुठलं तुझं?
अकोला प्रॉपर भीमनगर.
होय का? नाही, ती काल माझा जोडीदार होता का नाही, तो म्हणला तो माझ्या मंडळीच्या गावामध्ये शेतकऱ्यासारखं पोरगं या, त्याला विचारलं तरी गाव कुठलं आहे?
अकोला.
होय का? तर मित्रांनो असं मयूर चाललाय छन्नी आणाय म्हणून पटकन त्यांनी चहा केला आम्ही सगळ्यांना. तो इथंच असतो प्रॉपरली मुक्कामी, काहीच अडचण नाही. चालू आहे आतमध्ये दाजीचं हलवायचं चालू आहे. रविभाऊ टेबलावर बसल्यात, दीपक शेठ बसल्यात, काही अडचण नाही. नेहमीची सकाळची गडबड आहे. विषय असा आहे की किचनमध्ये चालू आहे मटण शिजायला घातलं, वास सुटला मटण.
पाणी.
वाढवू नको. तुझ्या बरोबर.
हाय.
येत नाही म्हणते का आणि तू ये मग आपल्या किचनमध्ये मागायला
पण मी 15 रुपयाला नाही इथनं आला नाही.
काय?
बरोबर बरोबर. त्याला म्हणा आजचे दिवस दे.
नाही, ऑर्डर आमच्याकडे डायरेक्ट ऑर्डर आहे.
काय गाय होय?
आजचे दिवस आणून देतो का हमें नेऊन तो आणतो.
ए, मी आणतो तिथे जाऊन, राहू दे. तू आणू काय मागायचं? ते मिक्सर पण आणाय, किरकिर करते ती सारखी.
मिक्सर
हा, काय म्हणता?
कुणी आई घातली पोरला
ए,
बाय.
मिक्सर पण
म्हणलं काय बांधलं हे लय पक बिघडलं जरा
अहो, तिथला मिक्सरच कोणतरी चोरून नेलाय.
मिक्सर नेलाय, शेगडी नेली यांची, दोन शेगड्या नेल्या.
नाही, एक एक वाघ मारे आहे.
एक. हा, एक वाघ नाही, नाही, ती कोळशाची कमी.
नाही, ती दाजी
होय.
ती हिरवी शेगडी नेली तुम्ही.
एकच नाही होय मग काय?
जा काय
काय ना आणावं लागेल आपल्याला आता.
लगेच 2 मिनिटं आणून देतो मला. चेक केलाय आमच्याकडे गायनी नाही आणणार आहे नवीन मिक्सर आणि गायनी घेऊन येते म्हणा
लगेच आलो पुन्हा घेऊन.
हा.
लगेच घेऊन आलो.
व्हिडिओ व्हिडिओ मोबाईल
चालला. हा.
आलो की 2 मिनिटात.